मोसम व काटवण खोरे तसेच मालेगाव तालुक्यातील जनतेची तहान भागवणारे बागलाण तालुक्यातील हरणबारी धरण आज सकाळी पूर्ण क्षमतेने भरले असून सांडवावरून पाण्याचा विसर्ग सुरू झालाय. त्यामुळे परिसरातील बळीराजा सुखावलाय. या वर्षी बागलाण तालुक्यातील हरणबारी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात चांगलाच पाऊस झाल्याने यंदा जुलैच्या पहिल्याच आठवड्यात हे धरण भरले आहे. हे विशेष. मे महिन्यात झालेल्या बिगर मोसमी पावसाने तालुक्यात चांगलीच दमदार हजेरी लावली होती. त्यामुळे भर उन्हाळ्यात अवकाळी पावसाचे पाणी धरणात साचू लागले होते. मागील वर्षी ताहाराबाद येथील काही सामाजिक संस्थांनी एकत्र येऊन हरणबारी धरणातील गाळ काढला होता. त्या धरणाची भूजल पातळी वाढण्यासाठी चांगलीच मदत झाली होती. मागील वर्षी सुद्धा वरुण राजाने चांगलीच कृपा केल्याने धरण साठ्यात पाणी टिकून होते. धरणाच्या पाणलोट क्षेत्रात या वर्षी मान्सूनने वेळेच्या आधी दमदार हजेरी लावली होती व परिसरात संततधार पाऊस सुरू असल्याने धरण लवकर भरण्यास मदत झाली. आज सकाळी साडेआठ वाजेच्या सुमारास धरण पूर्ण क्षमतेने भरले व धरणाच्या सांडवावरून पाण्याचा विसर्ग सुरू झाला. यंदा लवकरच धरण पूर्ण क्षमतेने भरल्याने मोसम, काटवण व मालेगाव तालुक्यातील शेतकरी सुखावला असून पाण्याचे नियोजन करण्यात व्यस्त झाले आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी विशाल बच्छाव, जायखेडा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.